आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
विजयनगर येथील ओरम चित्रपटगृहामध्ये द फार्म हाऊस या मराठी चित्रपटाचे पोस्टरचे उद्घाटन करण्यात आले. तर या चित्रपटाचा प्रीमियर शो पार पडला. द फार्म हाऊस या मराठी चित्रपटाचे पोस्टरचे उद्घाटन महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली जिल्हा अध्यक्ष तानाजी सावंत, उद्योजक विनायक यादव यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी दिग्दर्शक प्रदीप भोरे, निर्माता व लेखक विकास मगदूम, निर्माता प्रकाश होळकर, सिनियर कलाकार सौदागर लांडगे, सर्जेराव गायकवाड, शिरोळकर सर, शंकर माळी सर यांच्यासह चित्रपटाचे सर्व कलाकार उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी बोलत असताना माननीय विनायक यादव उद्योजक यांनी शुभेच्छा देऊन पुढच्या मराठी चित्रपटासाठी भीम प्रोडक्शन यांना वीस लाख रुपयाचा चेक देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. हा कार्यक्रम विजयनगरमध्ये ओरम थिएटर या ठिकाणी पार पडला. या प्रीमियर शोसाठी दीडशेहून अधिक लोक उपस्थित होते. द फार्म हाऊस मराठी चित्रपट स्त्री भ्रूण हत्या यावर आधारित आहे.
आज द फार्म हाऊस या चित्रपटाच्या पोस्टर अनावरण प्रस- प्रसंगी मला या सर्व टीमनी या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं आभार मानतो. खरं पाहिलं तर विकासराव आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत या अ, जिल्ह्याचे. त्यांनी पिक्चरच्या मुहूर्ता प्रसंगी पण मला बोलवलं होतं आणि आज अ, ज्या वेळेला खरोखर रूपांतर होतंय पिक्चरचं, त्या जनतेला पाहायला मिळालंय, अशा प्रसंगी पण बोलवलं, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या सर्व टीमचा आभार. आणि हा सिनेमा आता पाहिला नाही पण नक्कीच चांगला असेल, अप्रतिम असेल आणि तो चांगल्या प्रकारे ह्या थिएटरला चालावा अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खरं पाहिलं तर मराठी चित्रपट जास्तीत जास्त निर्माण व्हावे, चांगल्या पद्धतीचे व्हावे. ज्या पद्धतीने आपण साऊथ किंवा हिंदी चित्रपट पाहतोय, पण मराठी चित्रपट मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. मी प्रेक्षकांना आवाहन करतो की आज या सांगलीतील काही आमच्या मंडळींनी, सामान्य कुटुंबातल्या मंडळींनी आज हा प्रयोग केलेला आहे, प्रयत्न केलेला आहे. त्यांचा हा चित्रपट सर्वांनी जाऊन थिएटरला पाहावा अशी मी विनंती करतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत मराठी चित्रपट पोहोचावा हे असं आवाहन करतो जनतेला मी.
प्रथमतः विकास मगदूमचं आम्ही अभिनंदन करतो, कारण का विकास मगदूमचा हा जो प्रवास आहे तो केवळ आता एक वर्षा दीड वर्षातला नाही आहे. तुमच्या माहितीप्रमाणे दोन हजार एकोणीस पासून हा व्यक्ती स्ट्रगल करतो आणि एकदा हे माझ्या कारखान्यात आले आणि मला म्हटले, आम्ही असं असं पिक्चर करायला आलोय आणि तुमचं आम्हाला मदत पाहिजे. मला काय पटलं नव्हतं की एवढा मोठा पिक्चर करतील किंवा हे आत्ता जे बघालोय त्याला मूर्त स्वरूप येईल असं मला त्यावेळेला शक अजिबात पटलेलं नव्हतं. मी त्यावेळेला एक शब्द दिलता त्याला, ज्यावेळेला तुझा प्रीमियर शो लागेल त्यावेळेला पुढच्या पिक्चरचं ओपनिंग किंवा पुढच्या पिक्चरचं जे काय फायनान्स प्रोड्युशन प्रोडक्शन असेल त्याचा खर्च मी देतो. आणि तो शब्द असा होता की ज्या दिवशी तुझा प्रीमियम शो असेल त्यावेळेला पुढचा ॲडव्हान्स रुपये वीस लाखाचा मी तुला देतो, असा शब्द दिलता. आणि ह्यावेळी ह्या कामी आत्ता जो पिक्चर आहे the फार्म हाऊस, ह्या प्रीमियम शोच्या उद्घाटन प्रसंगी मी नुसतं बोलणार नाही. ह्या मराठी भाषेचा अभिजात दर्जा प्राप्त झाल्यानंतर मराठी भाषेतच सिनेमा व्हायला पाहिजे आणि त्याला एक मोठं व्यासपीठ, सांस्कृतिक वारसा मिळावा म्हणून आपल्याला मराठी पिक्चर पाहिले पाहिजे. म्हणून ह्यावेळी ह्या क्षणाला मी त्यांना माझा शब्द पाळून रुपये वीस लाखाचा चेक देतो.
व्ही मगदूम फिल्म प्रोडक्शन अ, प्रस्तुत अ, विकास मगदूम आणि प्रकाश होळकर यांनी आम्ही मिळून the फार्म हाऊस हा मराठी चित्रपट केला. भरपूर अडचणीतून आम्ही गेलो, पण अ, एक शिकायला मिळालं की फिल्म करताना काय त्रास होतोय आणि समाजामध्ये किती आपल्याला साथ आहे, प्रतिसाद आहे, हे आपल्याला कळायला मिळते. ज्यावेळी यादव साहेबांनी मला सांगितले की बाबांनो, तुला आम्ही पुढच्या वेळेला फायनान्स करतो, एक जिद्द घेऊन मी त्या पिक्चरच्या मागे लागलो होतो आणि आज ती जिद्द माझी पूर्ण झाली. त्याबद्दल अ, सगळ्यांचे मी आभार आहे, कलाकारांचे, टेक्निशियन लोकांचे आभार आहे आणि यादव साहेबांचा आभार आहे की तिने पाळ दिलेला शब्द आज पाळले, म्हणून त्यांचा देखील मी आभार मानतो.
नमस्कार, मी प्रदीप बोरे. The फार्म हाऊस या मराठी चित्रपटाच्या प्रीमियर शो निमित्त आज या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय आमचे मित्र तानाजी सावंत सर, उद्योगपती आणि आम्हा सर्वांचे मित्र आदरणीय यादव साहेब, चित्रपट निर्माता विकास मगदूम सर, प्रकाश होळकर सर आणि सर्व मान्यवर, मी यांचं प्रथम स्वागत करतो की खरोखर हा मराठी चित्रपट जो फार्म हाऊस आहे, विकास सर आता बोलले की हा चित्रपट करत असताना अनेक त्रासांना, अनेक संकटांना तोंड साम-, सामोरं जाऊन तोंड देऊन त्याने हा चित्रपट पूर्ण केलेला आहे. ह्याचा खरा साक्षीदार मी सुद्धा आहे. आणि हा चित्रपट मी खरोखर सांगतो, अनेक पंचवीस तीस वर्षापासून हा विषय येत आहे, बऱ्याचदा हा विषय येऊन गेलेला आहे, परंतु एक हटके आणि वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न एक लेखक म्हणून विकास मगदूम यांनी केला आणि त्याचा दिवस रात्र त्यांना माहित आहे, ह्या पूर्ण टीमला माहित आहे, दिवस रात्र आम्ही मेहनत करून तो चित्रपट एक मी स्वतः प्रदीप भोरे दिग्दर्शन करण्याचा प्रयत्न केला. सर्व टेक्निशियन्स, सर्व कलाकार आणि सगळे जेवढे काही त्यांचे मित्र परिवार आमचे होते ह्या सर्व चित्रपटाला मदत करणारे खरोखर त्यांचे या निमित्तानं मी आभार मानतो. आणि हा दिवस आमच्यासाठी खूप आनंदाचा आहे की एखादा चित्रपट ह्याच्या याचा पूर्ण होतो, तो चित्रपट पूर्ण होतो आणि असा आजचा दिवस जो प्रीमियर शो होत आहे किंवा सुरुवात होत आहे या चित्रपटाची प्रदर्शित करायला मी खरोखर सर्वांचे आभार मानतो आणि आयोजकांनी मला जे बोलायला संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
तर मी सौदागर लांडगे, सिने कलाकार. हा पिक्चर दोन हजार एकोणीस पासनं लिहा लिहिण्यासाठी चालू केला. त्यावेळी आम्ही प्रदीप बोरे सर, विकास सर, आम्ही तिघंही एकत्र होतो आणि पिक्चर लिहायला सुरुवात केली. विषय चांगला मिळाला आणि त्यानंतर काही दिवस दिग्दर्शक बोरे सर कामानिमित्त गावाला बाहेर गेले. त्याच्यानंतर आम्ही त्या पिक्चरचा ध्यास घेण्यासाठी सारखं मी पळत होतो. आम्ही रात्रंदिवस आम्ही हे पळत होतो की हा पिक्चर पूर्ण व्हायला पाहिजे, हा पिक्चर सामाजिक आहे आणि सध्याच्या म्हणजे महिलांच्या ह्याच्यावरनी जास्त आहे, अत्याचार होत्यात, बरेच गोष्टी आहेत त्या, हा पिक्चर करायचा आहे. हा ध्यास घेतला त्यांनी. जिद्द आणि मेहनत, कसोटी, सगळ्या संकटावर मात करून कसं उभं राहायचं हे विकास मगदूम सरांच्याकडनं शिकायला पाहिजे. कारण का कारण रात्रंदिवस आम्ही अनेक प्रोड्युसरांच्याकडे गेलो, अनेक लोकांच्याकडे गेलो. पैसे असताना कोणीही पिक्चर करतं, पण नसताना शून्यातून उभा राहणं ही साधी गोष्ट नाही. आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो, बऱ्याच ठिकाणी आश्वासने दिली ती. असं करत करत दोन हजार तेवीसला एक प्रोड्युसर आम्हाला गाठ पडले, साधे आणि सरळ एकदम फाटका माणूस गाठ पडला, प्रकाश होळकर. यांनी त्यांची तळमळ बघितली, त्यांनी पण अनेक लोकांच्याकडे हे केले आणि ह्या पिक्चरसाठी स्वतः फायनान्स झाले. त्यांनी स्वतःच्या घरावर कर्ज काढलं आणि ह्या पिक्चरला फायनान्स करतो म्हणून त्यांना गवाही दिली आणि दोघांनी मिळून काम केलं. ह्या गडबडीत होत असताना थोडंसं माझ्या तब्येतीमुळे जरा मला त्यांच्याबरोबर राहता आलं नाही, पण तात्या तुम्ही संगती पाहिजे म्हणून माझा रोल त्यांनी आमच्या मित्रांना दिला आणि तात्या हे नाव त्या पिक्चरमध्ये ठेवलं. हे माझं भाग्य आहे की मी त्यांच्याबरोबर आहे. जिद्द मेहनत कशी असावी. आता सध्यातच वातावरण चालू आहे की काल परवा मालेगावला तीन वर्षांच्या मुलीवर अत्याचार झाला. स्त्री भ्रूण हत्यावर हा पिक्चर आहे. प्रत्येकाने ह्या थिएटरमध्ये येऊन हा पिक्चर बघावा आणि प्रत्येका प्रत्येक व्यक्तीला असं वाटलं पाहिजे हा पिक्चर माझा आहे, हा पिक्चर माझा आहे. मराठी माणसानं केलेला हा पहिला प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाला यश भरभरून दिलं.
मान्य मनसे जिल्हाध्यक्ष तानाजी साहेबांची पाठीवर थाप पडली, विनायक सरांची पा पाठीवर थाप पडली, माणूस सुसाट पळायला लागला आणि जिद्दीनं आज पिक्चर पूर्ण केला. तुमच्या सगळ्या सर्व टेक्निशियनचं तसंच कॅमेरामॅननी, आमचे कॅमेरामन तर आमच्याकडे पैसे नाहीत पण तुम्ही आम्हाला कॅमेरा करायला पाहिजे, त्यांनी एका शब्दावर सांगलं मी कॅमेरा करायला तयार आहे. असे प्रकाश प्रशांत बनसोडे ते आता ह्या ठिकाणी नाहीत तरी त्यांनी सुद्धा इतकं मला सहकार्य केलं, या सर्वांनी सहकार्य केलं आणि आज हा पिक्चर उभारला. सर्वांना, कलाकारांना, टेक्निशियनना तसंच माझ्या सर्व मित्रांना, त्या सर्वांचा मी आभारी आहे. हा पिक्चर पूर्ण करण्यासाठी सर्वांनी सहकार्य केलं. धन्यवाद.
मी नथानेल सुज्ञान शेलार उर्फ ज्युनियर धुमाल. आत्ताच आम्ही याचं प फार्म हाऊसच्या चित्रपटाचं पोस्टरचं अनावर केलं आणि आता तो चित्रपट आम्ही पाहिला. तर हा चित्रपट V M production V M Magdum production यांचा असून त्यांचे प्रोड्युसर प्रोड्युसर व्ही विकास मगदूम आणि प्रकाश होळकर हे आहेत. प्रकाश होळकर हे आहेत. तर हा पिक्चर चित्रपट पाहिल्यावर एक वेगळेच मनात एक विचार होतात चालू. हे पूर्ण पिक्चर स्त्री भ्रूण हत्यावर आहे. तसंच ह्या पिक्चरचे दिग्दर्शक प्रदीप भोरे, कॅमेरामन बन बनसोडे यांनी चांगलं चित्रीकरण केलेलं आहे. तसं मा माझं एक असे आपल्या सर्व रसिकांना अशी विनंती आहे की स सर्व कुटुंबासहित आपण हा चित्रपट एकदा तरी बघावं अशी माझी विनंती आहे.